नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. बीडवरनं आमचे प्रतिनिधी विनोद पटाईत यांचा स्पेशल रिपोर्ट. गव्हाणथडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या गावामध्ये राहणारे 800 ते 1200 लोकसंख्या असणारं हे गाव आहे आणि या गावामध्ये कुठल्याच पद्धतीची मदत पोच झालेली ऐकू किंवा त्या लोकांची जी समस्या, पूरग्रस्त लोकांची जी समस्या आहे ती समस्या अजून जैसे थे या स्थितीमध्ये आहे. आमच्या पोलीस क्राईम न्यूजचे प्रतिनिधी जे विनोद पटाईत आहेत त्यांनी तेथील लोकांशी संवाद साधून त्या लोकांना मदत करण्यासाठी शासनाकडे, संस्थेकडे अनेक पद्धतीच्या त्यांनी लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे, पण कोणच मदतीचा हात घेऊन पुढं येताना दिसलेलं नाही आहे असं आमच्या प्रतिनिधीनं सांगितलेलं आहे. जेणेकरून शासनाने, महाराष्ट्र शासनाने व जिल्ह्याच्या कलेक्टरनी, तहसीलदारनी त्या गावामध्ये जाऊन भेट देणं गरजेचं आहे. ते लोक खूप संकटामध्ये आहेत, खायला घरामध्ये अन्नसुद्धा नाही आहे. एकत्रित कुटुंब, सर्व गावातले नागरिक एकत्रित येऊन आपली समस्या कोणापाशी मांडणार?